सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे गुरुवारी सांगोला दौऱ्यावर आले होते. यावेळी विधान परिषदेचे माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांच्या संपर्क कार्यालयात त्यांचा जंगी स्वागत सत्कार करण्यात आला. जेसीबी मधून फुले उधळून तसेच क्रेनच्या सहाय्यानं भव्य पुष्पहार घालून त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर मानाचा फेटा, शाल आणि वारकरी संप्रदायाची वीणा देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी माजी आमदार दीपक साळुंखे तसेच त्यांच्या गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत दीपक साळुंखे पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार गट म्हणजेच महायुतीची साथ सोडून महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला होता आणि त्यांनी निवडणूक देखील लढवली होती. मात्र या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आली. या सर्व घडामोडीच्या पार्श्वभूमीवर दीपक साळुंखे पाटील काय भूमिका घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे आणि दीपक साळुंखे पाटील यांची मैत्री तशी जुनीच असली तरी निवडणुकीनंतर साळुंखे पाटलांनी त्यांच्याशी जास्त जवळीक करण्याचा प्रयत्न केलेला दिसतो. यातून आता दीपक साळुंखे पाटील हे पुन्हा महायुतीच्या गोटात जातात की काय अशी चर्चा सुरू झाली आहेत आणि ते पुन्हा अजित पवारांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीत जातात की भाजपासोबत जुळवून घेतात यावरही तर्कवितर्क लावले जात आहेत. या सत्कार प्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी देखील दीपक साळुंखे पाटील यांचे तोंड भरून कौतुक केल्यानं पुढे काय घडणार याबाबत सर्वांचीच उत्सुकता ताणली गेली आहे. येत्या काळात दीपक आबा महाविकास आघाडीसोबत राहतात की ठाकरे गटाला धक्का देत महायुतीशी जवळीक करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि आमचे एक जिव्हाळ्याचे स्नेही सन्माननीय जयाभाऊ गोरे यांची नियुक्ती झाली आणि सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्याच लोकांच्या एक अपेक्षा चांगल्या पद्धतीने उंचावलेल्या आहेत. एक अतिशय कर्तव्यदक्ष आणि अतिशय तरुण वयामध्ये राज्याच्या मंत्रिपदावर काम करण्याची जबाबदारी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्यावर दिली आणि पुन्हा सोलापूर जिल्ह्यामध्ये पालकमंत्री पद पदासाठी कोण येणार हा एक उत्सुकतेचा विषय आपल्या जिल्ह्यामध्ये होता. पण त्यामध्ये जयाभाऊ गोरेंची नियुक्ती झाली आणि साहजिकच जिल्ह्याच्या सगळ्या अपेक्षा त्या उंचावलेल्या आहेत. सांगोला तालुका हा आजपर्यंतच्या काळामध्ये पाण्यासाठी संघर्ष केलेला तालुका आहे आणि बऱ्यापैकी सांगोला तालुक्याला आता टेंभू असेल, म्हैसाळ असेल, निरा उजवा कालवा असेल, त्याचबरोबर आपली बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना, या सगळ्या योजनेची कामं आता सुरू झालेली आहेत. काही पाणी टेंभू म्हैसाळ निरा उजव्याचं निरा उजव्याचं अगोदर आले, टेंभू म्हैसाळचं पाणी पोचलेलं आहे आणि आता या निमित्तानं आमच्या पाण्याची रेग्युलर मागणी त्याचबरोबर तालुक्यातल्या विकासाची कामं असा आज सर्वपक्षीय सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि साहजिकच तालुक्यामध्ये पहिल्यांदा येत असताना सगळ्याच पक्षांची मंडळी या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि जयाभाऊसारखे एक चांगलं नेतृत्व या जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून मिळालेलं आहे. तर मला निश्चितपणाने खात्री आहे की विकासाची दृष्टी असलेला एक तरुण सहकारी या जिल्ह्याला पालकमंत्री मिळालेला आहे आणि जिल्ह्याच्या बऱ्यापैकी अपेक्षा पूर्ण होतील आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याचे एक अतिशय जिव्हाळ्याचे सहकारी असल्यामुळं निश्चितपणाने आमच्या जिल्ह्याला चांगली मदत होईल अशी अपेक्षा आहे. विकास कामाच्या बाबतीमध्ये आम्ही नेहमीच, मग पूर्वी माझे वडील कैलासवासी काकासाहेब साळुंके असतील, गणपतरावजी देशमुख साहेब असतील, संभाजीराव शेंडे असतील, तीच परंपरा पुढे आता मी असेल, शहाजी बापू असतील, आम्ही आमदार साहेब होते त्यावेळेला आणि आता सुद्धा बाबासाहेब असतील, मी, शहाजी बापू, आणि विकास कामामध्ये निवडणुकीपुरतं राजकारण आणि विकास कामामध्ये आम्ही सगळी मंडळी एकत्र कायमच काम करतो, हे आमच्या सांगोला तालुक्याचं मोठं वैशिष्ट्य आहे. तर आज आहे पालकमंत्र्याचा सत्कार, त्यामुळे राजकीय कार्यक्रम काय हा नाही, पण आज काय राजकारणाच्या विषयात काय फारशी चर्चा होईल असं मला वाटत नाही. म्हणजे आता कार्यकर्त्यांच्या बरोबर विचारविनिमय चर्चा चालू आहे, त्यामुळे भविष्य काळामध्ये कार्यकर्ते जे सांगतील तशा पद्धतीने निर्णय होईल. राजकारणामध्ये चर्चा सगळ्याच चालू असतात, पण तालुक्याच्या लोकांच्या सोयीसाठी, माझ्या कार्यकर्त्यांच्या आणि तालुक्याच्या सोयीसाठी जो निर्णय माझा असेल तो योग्य आणि चांगला असेल, एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.